नमस्कार मित्रांनो, तुमच्या त्रिशूल चॅनलवर मी त्रिशूल आपलं स्वागत करतो आहे. आज मी तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आलो आहे जो माझ्या आणि तुमच्या मनाला भिडणारा आहे. पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या घरोघरी सिंदूर या मोहिमेनं सगळा देश ढवळून निघालेला आहे. घरोघरी सिंदूर म्हणजे मोदी साहेब आता आपल्या सगळ्यांच्या घरी कुंकू पाठवणार आहे. सिंदूर म्हणजे कुंकू, जो आपल्या हिंदू संस्कृतीचं, पवित्रतेचं, सौभाग्याचं आणि स्त्रीच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे आणि त्याचा वापर राजकीय फायद्यासाठी होतोय असा आरोप होतोय. आणि या वादानं सोशल मीडियावर जनतेचा संताप, आक्रोश आणि भावना उफाळून आल्या आहे. मी स्वतः या सगळ्यावर माझं मत आज मांडणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की हा वाद नेमका आहे तरी काय. आज आपण मीडियावर बघतोय तर ह्या मोहिमेच्या विरोधात लोकांचा राग हा डोंगरा एवढा उफाळलेला आहे. एका व्यक्तीनं तर संतापाने लिहिलं की सिंदूर हा माझ्या आईचा, माझ्या बहिणीचा, माझ्या पत्नीचा सन्मान आहे. हे राजकारणी कोण जे आमच्या परंपरांचा बाजार मांडत आहेत? हे फक्त वोट बँक आणि हे फक्त वोट बँकेचं राजकारण आहे. माझ्या मनाला हे वाचून धक्काच बसला. एका दुसऱ्याने तर थेट पंतप्रधानांना सवाल केला. ते म्हणाला की मोदी साहेब, तुम्ही स्वतः घरोघरी जाऊन सिंदूर देणार का, की तुमच्या त्या बलात्काराचे आरोप असलेल्या नेत्यांना पाठवणार? मग आमच्या माता भगिनी त्यांचं चपलांनी स्वागत करतील. मला वाटतं हा सगळा संताप जो आहे ना तो अगदी योग्य आहे, कारण सिंदूर ही आपल्या भावनांची गोष्ट आहे, राजकारणाची नाही. त्या ट्विटरवर आणखी एका तरुणीने लिहिलंय की माझ्या मंगळसूत्राचा आणि माझ्या सिंदूरचा सन्मान हा माझ्या पतीने आणि माझ्या श्रद्धेने केला आहे. परक्या माणसाने दिलेलं हे सरकारी सिंदूर मला नको. हा आमच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे. यावर मी म्हणेन की ही तरुणी बरोबर आहे. आणि मला तर धक्का तेव्हा बसला जेव्हा एका युजरनं थेट महिला आयोगावर टीका केली. त्यांचं म्हणणं होतं की महिला आयोग कुठं आहे? हुंडाबळीचे, बलात्काराचे आरोप असलेल्या नेत्यांना पाठीशी घालत आहात की त्यांना सिंदूर वाटायला पाठवणार आहात? मित्रांनो, हे प्रश्न माझ्याही मनात घुमत आहे. खरंच आपल्या महिलांचा सन्मान असा खेळण्याचं धाडस कोणाला झालं? पण मला सगळ्यात जास्त हेलावलं ते एका भावनिक पोस्टनं. एका व्यक्तीनं लिहिलं की माझ्या आजीनं मला सांगितलं होतं की सिंदूर हा तिच्या सौभाग्याचा आणि तिच्या पतीच्या प्रेमाचा साक्षीदार आहे. आज जर ती जिवंत असती ना तर या मोहिमेचा अपमान पाहून तिचं हृदय पिटाळून गेलं असतं. मित्रांनो, ही पोस्ट वाचून माझं मन भरून आलं. आपल्या आजी आजोबांनी ज्या परंपरांना जपलं त्या परंपरांना आज राजकीय स्वार्थासाठी वापरल्या जात आहे हो. आणि हे खरंच आपल्या संस्कृतीचा अपमान आहे की नाही? मला तर तसंच वाटतं. मित्रांनो, आता मी माझं वैयक्तिक मत मांडतो. माझ्या मते कोणतीही परंपरा असेल, सांस्कृतिक प्रतीक असेल, यांचा वापर करताना त्याची पावित्र्यता आणि लोकांच्या भावनेचा आदर करणं खूप गरजेचं आहे. उदाहरणच घ्या, जर कोणी तुमच्या घरात येऊन तुमच्या धार्मिक श्रद्धांशी खेळायला लागलं तर तुम्हाला कसं वाटेल? मला वाटतं की ही घरोघरी सिंदूरची ही जी मोहीम आहे, ही जी योजना आहे, जर खरंच महिलांच्या सन्मानासाठी असेल तर ती पारदर्शक आणि संवेदनशील असायला हवी होती. पण त्याऐवजी या मोहिमेनं लोकांच्या भावना दुखवल्या जात आहेत आणि म्हणूनच देशातल्या महिलांमध्ये हा आक्रोश उमटला आहे. मला असंही वाटतं की जर सरकारला खरंच महिलांचं सक्षमीकरण करायचं आहे तर त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेवर भर द्यावा. पण सिंदूर वाटपासारखी गोष्ट जी थेट धार्मिक आणि वैयक्तिक भावनांशी जोडलेली आहे, ती राजकीय हेतूसाठी वापरली गेल्यानं लोकांचा विश्वास आता डळमळत आहे. त्या मीडियामध्ये बघितलं तर एका जणानं तर थेट सांगितलं की आधी बलात्काराचे आरोपी नेते मोकाट फिरतात आणि आता तेच लोक आम्हाला आमच्या घरी सिंदूर आणून देणार. यापेक्षा मोठा फालतूपणा, नीचपणा, ढोंगीपणा काय असू शकतो? आणि माझा सवाल आहे, मोदीजी, तुमच्या पक्षातले किती नेते खरंच महिलांचा आदर करतात? मग त्यांना सिंदूर वाटायचा हक्क कोणता? मला वाटतं हे प्रश्न प्रत्येक भारतीयांच्या मनात येत असतील. हा वाद फक्त सोशल मीडियापुरता मर्यादित नाही. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तर थेट सांगितलं की ही मोहीम म्हणजे महिलांचा अपमान आहे. सिंदूरचा वापर करून भाजपा फक्त वोट मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि काँग्रेसनी सुद्धा या मोहिमेला राजकीय नौटंकी असं म्हटलेलं आहे. पण मला वाटतं ह्या सगळ्यामध्ये सर्वात मोठा आवाज आहे तो सर्वसामान्य जनतेचा आहे, विशेषतः आपल्या माता भगिनींचा, ज्यांनी आपला संताप आणि आपलं दुःख व्यक्त केलं या विरोधात. पण मित्रांनो, ह्या सगळ्या वादात एक सकारात्मक गोष्ट आहे. हा वाद आपल्याला पुन्हा एकदा आपल्या परंपरांचं, संस्कृतीचं आणि महिलांच्या स्वाभिमानाचं महत्त्व सांगतो. सिंदूर हा फक्त एक रंग नाही, तर तो प्रत्येक विवाहित स्त्रीच्या हृदयात जपलेलं एक पवित्राचं प्रतीक आहे. आणि जेव्हा जेव्हा कोणी त्याचा गैरवापर करतं ना, तेव्हा आपली जनता गप्प बसणार नाही. आणि सध्या हेच सगळं मीडियावरील प्रतिक्रियांनी दाखवून दिलं आहे. मला अभिमान वाटतो की आपल्या देशात अजूनही लोकांना आपल्या संस्कृती आणि श्रद्धांबद्दल इतका जिव्हाळा आहे. मित्रांनो, हा वाद आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपल्या परंपरांचा आदर कसा करायचा आणि राजकारणाला आपल्या श्रद्धांपासून कसं दूर ठेवायचं. माझ्या मते ह्या मोहिमेचा हेतू काहीही असो, त्याने लोकांच्या भावना दुखवल्या आहेत आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून ह्या विषयावर सकारात्मक आणि संवेदनशील चर्चा करायला हवी. तुमचं मत काय? ही मोहीम खरंच महिलांचा सन्मान करते की फक्त हा राजकीय डावपेच आहे? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हा संवेदनशील विषय आहे, त्यामुळं एकमेकांच्या भावनेचा आदर करूनच आपण बोलूया. त्रिशूल चॅनलवरून मी तुमचा निरोप घेतो. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि ज्वलंत विषयासह. जय जिजाऊ, जय शिवराय.